म्हण आहे. काय आहे म्हण? इथे एक आकृती दिलेली आहे बघा. या आकृतीमध्ये लपलेल्या म्हणीतील अनुक्रमे कोणत्या कोणत्या क्रमांकाची अक्षरे घेतली की आपल्याला भीती हा अर्थ तयार होईल. म्हणजे म्हण तयार करावी लागेल, त्यातून मग भीती या शब्दाचा अर्थ शोधावा लागेल. म्हण कोणती आहे, कोण सांगेल? हा, सांग धनश्री.
गुळ त्याला काडीचा आधार.
आहे का बरोबर? Very good. लिहून घे आधी. गुळ त्याला काडीचा आधार, गुड त्याला काडीचा आधार. आता हे जे शब्द आहे हे सगळे याच्यामध्ये आहेत का बघा. गु, ड, त्या, ला, काडीचा आधार, हे सगळे शब्द याच्यामध्ये भेटतात. मग आता भीती, भीती म्हणजे काय? याच्यामध्ये भीतीचा समानार्थी शब्द कोणता आहे? डर. हे बघा, याच्यामध्ये ड आहे आणि इथं ल, डर. डर म्हणजे काय? भीती. हा समानार्थी शब्द मिळतो आपल्याला. पण हा कोणत्या क्रमांकावर आहे ते बघावं लागेल. मग भू किती नंबरच्या क्रमांकावर आहे? 1, 2, त्याला आपल्याला एकच मोजायचं आहे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. म्हणजे ड आहे दुसऱ्या क्रमांकावर. क्रमांकाचे जे शब्द आहेत किंवा जे अक्षर आहेत, दुसऱ्या आणि दहाव्या क्रमांकाचे जे अक्षर आहेत त्याच्यातून आपल्याला डर हा शब्द मिळतो. अशा प्रकारे आपल्याला हा एक कोडं सोडवायचा आहे. याच्यात एक अर्थपूर्ण म्हण दडलेली आहे, ती म्हण तुम्हाला शोधायची आहे आणि वहीमध्ये लिहून आणायची आहे.